थांब रे एक मिनिट. शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता वाजले साडेपाच आणि आम्ही निघालोय वैष्णोदेवी ट्रेकिंगसाठी. जाऊन आम्हाला पास काढायला लागेल. आता पास काढल्यानंतर मग पुढची जर्नी चालू होईल. तर चला आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघूया खाली गेल्यानंतर चहा वगैरे काहीतरी घ्यायला लागेल, कारण की भरपूर भूक पण लागली. जय माता दी. चला मित्रांनो, आम्ही आता ट्रेकिंगला चालू करतोय. हॉटेलमधनं निघालोय बाहेर आम्ही. साडेपाचचे सहा वाजलेत, सहा वाजलेत, आता निघतोय. चला मार्केट बघा, सकाळ सकाळ सर्व <laughs> सुखसुकाट. हा चाललोय चाललोय, चला चला. हे बघा इकडे पास काढा जायला लागेल आपल्याला लेफ्ट साईडला. के संकट दास. चला आपल्याला आता यात्री कार्ड भेटलेला आहे. आता जाऊया आपण ऑटोमध्ये जाऊया. हे तीन कामगार बसलेले आहेत, आता यांना नेतो तिकडं माती साफ करायला. वरती लँडस्लाईड झाली ना. आणि मी चौथा कामगार इथं बसतो समोर. Tommy tiger, Tommy tiger. चिकू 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत गाडी. पाऊस यायच्या आधी चला वरती, पाऊस यायच्या आधी चला आतमध्ये. जय माता. फायनली आमची एंट्री झालेली आहे आतमध्ये. आता इथून ट्रेकिंग चालू करू. बघूया, आपल्याला सात वाजलेत, आता किती वाजेपर्यंत पोहोचतोय वरती ते बघू. परफेक्ट सात वाजलेत आता. सगळी येतील, त्याच्यानंतर आम्ही ट्रेकिंग चालू करू. छान आहे मित्रांनो. आता जी सात आठ दिवसापूर्वी वैष्णोदेवीची लँडस्लाईड झाली, हे बघा इथे ज्यात दोन व्यक्ती यात्री दगावलेत.
हे इकडं बाणगंगा आहे. चला चला इकडे आता आम्ही नाश्ता करायला थांबलोय. नाश्ता झाला का मग कंटिन्यू आम्ही ट्रेकिंग चालू करतो. तोपर्यंत हा शेठ, आमचे शेठ वडापाव खाऊन आले खाली. बाईक मागं राहिलेला, आता होता आमच्या लोकांनी थांबलाय. स्वतः मागं थांबताय नाही आम्हाला बोलतोय मागं घ्या. हा, आणि आता होतं नाश्ता नको. नाश्ता कोणाला? एकटा एकटा. आता आम्ही नाश्ता करून घेतो नंतर. आलू पराठा घेतलाय आम्ही खायला. त्याला बोललो भाजी कुठे आहे, ते भाजी याच्या आतमध्येच आहे बोलतोय तो. त्या लोणच्यासोबत खा बोलतोय. <laughs> या खाऊन बघतो मी. इथून अजून चार किलोमीटर आहे जे आम्हाला इलेक्ट्रिक रिक्षामध्ये जायचं आहे वरती. बघूया किती वेळ लागतोय अजून. आता वाजलेत आठ, दहाचा टायमिंग आहे आमचा. दम खात खात चाललोय. अजून दोन किलोमीटर रिक्षाची वाट बघायची. दोन किलोमीटर ती इलेक्ट्रिक रिक्षा आहे, त्यातनं बसून जायचं आहे. दहा वाजता आपला टायमिंग आहे. बायकोची आठवण आली, बिचारी कशी चढली पूर्ण नॉनस्टॉप. हा आता दम लागला आम्हाला. हा चला दोन किलोमीटर. आपली सगळी मंडळी इथे भेटलेत
आज बघा माझा घाम पण केवढा निघाला.
बघायला.
काल मी असं
हे एवढा अमरनाथची यात्रा करून सुद्धा आज वैष्णोदेवीची यात्रा करतोय आम्ही.
इथपर्यंत वैष्णोदेवी यात्रा चढतोय आम्ही पूर्णपणे.
सगळ्यांची हालत खराब झाली, पाय एवढे दुखत होते ना, खतरनाक. आलोय अर्ध्या अर्ध्या रस्त्यापर्यंत, अजून थोडा अर्धा पल्ला गाठायचा आहे.
एक दीड तासामध्ये फायनल करू आम्ही.
पोहोचू आम्ही, जाऊ. चला मित्रांनो, फायनली आम्ही ई रिक्षाच्या इथं आलेलो आहेत. वाजलेत नऊ वाजून वीस मिनिटं, अजून अर्धा तास आहे. हा दम लागला, तीन तास लागले इथे येण्यासाठी आम्हाला. जय माता दी.
जय माता दी.
जय माता दी.
एक माणूस तिरुपती जाऊन आलाय डायरेक्ट वैष्णोदेवी.
ते चेकिंग मध्ये वाचलंस ना बोलतो तू, ये चेकिंग मध्ये ना वाचशील असं बोलला तो आणि खरंच
काय?
बोलला तो, ये चेकिंग मध्ये ना वाचशील बोलतो. हा, शाप दिला त्यांनी मग. यांची कालचीच चालली मजबूत.
जोर से बोलो, प्यार से बोलो,
बोलो अंबे माता की, बोलो साचे दरबार की, एकविराय माते की.
जय जय जय.
फुल एनर्जी मध्ये पोरा, फुल एनर्जी मध्ये.
फुल फुल.
एवढा चढल्यानंतर मी
चालताना थोडासा थकवा झाला, पण स्लो स्लो आलो इथपर्यंत.
आता आलो, आता अर्धा पल्ला बाकी आहे, पोचू हळूहळू तो पण.
पाच झाला तर नशीब, नाही तर खाला.
हो, चला मित्रांनो, आम्ही सगळे चालू आहे आता. या बघा इकडे ई ई ऑटो बोलतात इकडे या ना, याच्यात बसून जायचं डायरेक्ट वैष्णोदेवी.
अरे तुम्ही गेला ना इकडं,
साईडला साईडला.
तिकीट आलेत. किती नंबर आहे रिक्षा आता बघूया. किती नंबर आहे? किती? हे काय ट्वेंटी सिक्स इथं. चला, ही इकडं ट्वेंटी सिक्स आहे.
त्यांना दाखव आणि तिकीट पण दाखव.
इकडे तिकीट.
त्याला तिकीट दाखव. अच्छा, त्याला दाखव ना तिकीट.
ओके ओके आहे. बसून बसून.
अशा प्रमाणे आम्ही सगळे बसलो आहोत गाडीत.
जय माता दी.
खाली बोललो असतो आजा इधर. आता ना जरा व्यवस्थित आहे, शांत, कारण की चक्कर सारखं फील होतं ना आता. आठवतं ना गेल्या टायमाला आपल्या चक्कर सारखं.
आता सात जण बसलोय ई रिक्षामध्ये. बघूया आता अर्धा तास लागेल आम्हाला पोहोचण्यासाठी. गाडी रिव्हर्स येते म्हणजे पूर्ण गाडी आली असतील.
भैरवनाथला हा जरी फोटो दिला का अशोक?
हा
भैरवनाथची मस्त व्हिडिओ बनव.
एक मिनिट.
हा कार्ड द्यायला
यांची फक्त आता ड्रायव्हिंग बघा, नुसतं इकडून तिकडून इकडून तिकडे. मामा, आमचा मामा या ड्रायव्हर बघ कसं चालवतोय. वाजव हॉर्न बस.
आईची दरबार
दोन तासाची ट्रेकिंग अर्ध्या तासात पोहोचवणार आहे आम्हाला. सुखरूप पोहोचवणार आहे, कायमचं नाही. जाऊ.
दोन हजार वरती आहे ना बसायला.
बोलो अंबे माता की
जय.
बोलो साचे दरबार की
जय.
भारत माता की
जय.
आई एकवीरे माते की
जय.
आये.
हॉर्नची आयडिया भारी काढले. हॉर्नचा बटन बघ कुठं आहे कोपऱ्यात.
अशा प्रमाणे आपण पोहोचलेलो आहोत.
सो फायनली मित्रांनो, आम्ही आलोय आमच्या स्पॉट वरती.
मस्त वाटलं आम्हाला गाडी केल्यामुळे.
एक नंबर. आणि एक- दुसरी एक ऑटो मागे आहे आमची. चला, आता माता राणीचं दर्शन घेऊया.
जय माता दी.
जय माता दी. आमचे बुवा आले तिकडे, अक्षय बुवा, तर ते हरिपाठ गाणार आहेत. हरिपाठ बोला.
हरि ओम हरी गोपाल कृष्ण भगवान की
जय. आ, रोपवे गेला. सो मित्रांनो, इकडे आता रोपवे आहे. पहिली तिकीट काढून घेतो, कारण की तीन वाजता बंद होतो रोपवे. तर हे बघा, हे इथून रोपवे आहे भैरवनाथ मंदिराकडे जाण्यासाठी. तर मित्रांनो, आता बघूया, शूज, मोबाईल वगैरे इथे काढून ठेवावं लागेल. अं, आतमध्ये तिकडे काय अलाउड नाही. आपण काही एवढे व्ही I P माणसं नाही मोबाईल घेऊन जाण्यासाठी. तर थोडा पुढे जाऊन आपण काढूया. जय माता दी. तर चला मित्रांनो, आम्ही आता इथे रोपवेचा पुढे तिकीट काढून घेतो.
ते वापस ते काउंटरला लपडा, काउंटरला सेटिंग करायला.
फक्त एका व्यक्तीला एकच तिकीट भेटणार आहे आणि याने माझ्याकडे पैसे दिलेत अकरा जणांचे तिकीट काढण्यासाठी. बघूया आता अकरा जणांचे तिकीट काढतो, काय बोलतोय तो विषय. जर अकरा जणांचं दिले म्हणजे देतीलच. ॲक्च्युली आम्ही लाईनमध्येच आहोत. जर एक एकाचं घे- घेतलं तर टाइमपास होईल. त्यांना जर सांगितलं आम्ही लाईनीत आहोत अकरा जण, तर अकराचं अकरा देतील टा- आम्हाला तिकीट. टेन्शन नाही, म्हणजे टाइम वाचेल आमचा. आणि टिक तिकीट तिकिटाची व्हॅलिडिटी दोन तासच आहे फक्त, त्याच्या नंतर काही सोडणार नाही. आणि आम्ही चुकी अशी केली की अजून तिकडे द- दर्शन नाही घेतलं आणि <laughs> इकडे लाईनीसाठी आलोय, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होणार आहे आमचा. पण आता बघूया काय कसं होतंय ते. चला, दीड तासानंतर आत्ता आमचा नंबर आलाय, लागला. हे बघा. सो मित्रांनो, इकडे तिकीट भेटलेत आपल्याला. आता बघूया, बारा अजून वीस मिनिटाचा टायमिंग आहे, दोन तासाची व्हॅलिडिटी आहे. काय करतात आता यांचं यांना माहीत. बघूया आता पहिला दर्शन घ्यायचं का तिकडे जायचं आहे. लाईन किती आहे ते पण बघायला लागेल. तिकीट लपवून ठेवतो. त्याने विचार विचारला तिकीट कुठे आहेत, मी सांगतो तिथेच लपवलेत, म्हणजे मला सगळे शिव्या देतील. <laughs> ॲक्च्युली आम्ही ई लॉकरमध्ये ठेवायला गेलतो बॅगा, पण ई लॉकरचे चारशे रुपये आहेत. चारशे रुपये इकडे फ्रीमध्ये तिकडे ठेवू आता आपण. सो चला मित्रांनो, फायनली आमचा एक तासामध्ये दर्शन झालंय आणि मस्त दर्शन झालं जवळून. आता जातो, रोपवेचं तिकीट काढलंय, एक तास बाकी आहे आमचा. रोपवेचं तिकीट काढलंय, बाकीच्या मित्रांना शोधावं लागेल, कारण की तिकीट सगळे माझ्याजवळ आहेत. मीच गायब होतो कुठंतरी. इकडे मी एकनाथ नावाचा घेतलाय मी तिकीट, माझा कोणी नावाचा घेतला काय माहीत नाही, पण चालेल. लाईनीला राहिलोय, तिकडे रोपवे आहे, जाऊया आता. इकडे मस्त वैष्णोदेवी माता मंदिर. जय माता दी, जय माता दी, जय माता दी.
जय माता.
एअरपोर्ट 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 एअरपोर्टशी येतात बाहेर. चला लाईनीत या, लाईनीत या, लाईनीत या.
चला चला, ट्रेन चाललेली आहे. छकडा सुटलेला आहे, छकडा सुटलेला आहे. वैष्णोदेवीवरून सुटलेला आहे छकडा. येईल थांब बा.
यो रस्ता का भैरवनाथला जायला
आयशा स्पीड बाई इथं.
बरोबर फिरून फिरून जात असेल ना किलोमीटर.
एलकोट एलकोट, जय मल्हार.
जय मल्हार.
सदानंद एलकोट. भैरवनाथ बाबा की जय.
जय.
हा चला, भैरवनाथ मंदिरच्या इथं आलो आता. दर्शन घेतो आणि मस्त वरती फोटोशूट करतो आम्ही सगळे. नंतर मग खाली. फायनली भैरवनाथ बाबाचं पण दर्शन झालंय. आता खाली जाऊन फक्त जेवायचं आणि खाली उतरायचं आहे. तो तिकडून शूटिंग करतोय, मी इकडून शूटिंग करतोय. हा गे- नारायण मिल जाएगा.
चला, आमचं झालंय फोटोशूट वगैरे करून, आता खालती जायची तयारी. बघूया, ते थांबले असते ते रोपवेचे, ते तिथे जाऊन त्यांना भेटू आणि जाऊन खाली मस्त भूक लागले. वाजले तीन वाजले.
खाली तो.
एसी आहे का रे?
हो.
खालून थंड थंड लागून राहिलं.
हम्म.
हवा लागू राहिली खालून शतरात त्याले.
बुटात हवा लागते तुली.
भोका आहेत त्याला खालून.
बुटात हवा लागू राहिली खालून.
चड्डीत चालली हवा पाहिजे व्हिडिओ.
बंद कर आणि कर, चालू कर डबल. बंद कर आणि चालू कर आता. हा हा, पूर्ण बेशक. हा, आता पूर्ण कर.
काय लय त्यातलाच आवाज म्यूट होतो.
करणं बंद.
ब्लॉक केल्या जातात ना. थांब रे एक मिनिट.
भरपूर भूक लागले. आठवण कोणाला एकदाच जाऊ दे पोटामध्ये. उपवासवाले मंडळ आहेत लोक बसून येत काय माहित. लहान बाबू, लहान बाबू. या चौघांची पावलं बघा कशी पडतात एकसारखी. सो फायनली सहा वाजून दहा मिनिटांनी आम्ही खाली पोहोचलोय. साडेतीन वाजता निघालेलो. साडेतीन साडेतीन किती म्हणजे अडीच तास झालो. अडीच तास पावणे तीन तासात आलो खाली आम्ही. थोडा बसलोय आम्ही, कारण की या दोन मित्र अजून वरती आहेत, ते येत आहेत. जाम घाम सुटलाय. इकडे गार्डन बघा कसं आहे इकडचं. हो, इकडे बॉडी मसाज करतायत. दमलेत दमलेत दोन दिवस चालून. हो, हे तिघे करतील बॉडी मसाज, मी काय करणार नाही, कारण की आपल्याला सवय आहे ट्रेकिंगची. यांना काही जास्त ट्रेकिंगची सवय नाही, कारण की मी अं, अमरनाथ यात्रा आणि वैष्णोदेवी एवढे सोळा किलोमीटर बारा किलोमीटर याही केले आपण. त्या दोन दिवसात सहा सहा गड किल्ले केले तरी त्याकडे जास्त काही त्रास नाही झाला. बघा हे यांची मजा.
इकडे थोडी खरेदी केली मुलांसाठी, बाकी नाही कोणाला काय, कोणी पैसे दिले नाही मला. इकडे बघ छोलेची भाजी आहे मस्तच, आणि इकडे पुलाव भात आहे.
तुला ते सामान तुझं काही तिथं येऊन आहे.
दे टाक.
तुला ते म्हणजे.